Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजची स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे दही भेंडी. बघताय तुम्ही, मी भेंड्या घेतलेल्या आहेत. त्याला स्वच्छ पाण्यामध्ये मी आता धुवून घेतो. धुवून त्याला पुसून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, भेंडी मी चांगली छान आता पुसून घेतलेली आहे. या मिरच्या पण मी चांगल्या छान धुवून घेतलेल्या आहेत. आता याला आपण कापून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी दही भेंडी. बघा, भेंडी आणि मिरची मी व्यवस्थित कापून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवू, त्याच्यात थोडं तेल टाकू आणि ह्याला व्यवस्थित त्याच्यात फ्राय करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता त्यात मी मिरच्या टाकून घेतो. लो फ्लेमवरच आपल्याला करायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी थोडीशी वेगळी आहे. दही भेंडी. स्वस्त खा, मस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. मिरचीला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग लगेच याच्यात आपण भेंडी टाकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आता आपण याच्यात भेंडी टाकून घेऊ. व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला. भेंडी आपली छान फ्राय होतीये. आता त्यात हळद, त्याच्यानंतर थोडं हिंग आणि चवीपुरतं मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग याच्यात आपण याला झाकून ठेवणार आहोत 3 ते 4 मिनटं, म्हणजे ती चांगली वाफली जाते भेंडी. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी दही भेंडी. थोडा धने पावडरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. थोडी हळद टाकून घेतो मी, हळद थोडी कमी वाटते.
बघत राहा Aku's Kitchen. भेंडीला असं व्यवस्थित पसरून त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनटं. वा, आपली भेंडी छान झालेली आहे फ्राय. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपल्याला दही घ्यायचं आहे. दह्याला चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये किंचितसी तिखट आणि थोडंसं बेसन पीठ आपण ॲड करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघत राहा Aku's Kitchen. दही भेंडी थोडीशी वेगळी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे दही आपल्याला आपल्या भेंडीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि वरतून आपण याला मग फोडणी देणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदा आपणही नक्की करून बघा घरी, खूप छान रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपण छोट्याशा कढईमध्ये तेल घेतलेले, त्यात आपण आता जिरं मोहरी टाकून घेऊ. आपल्याला वरतून याला फोडणी द्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. हा तडका आपल्याला या दही भेंडीला द्यायचा आहे. बघा, आजची दही भेंडी रेसिपी तयार. नक्की करून बघा एकदा, खूप आवडेल सगळ्यांना. फायनली आपली दही भेंडी रेसिपी रेडी टू it. नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण गरमागरम दही भेंडीचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen.